Om Namo Hanumate. शत्रुपीडा व्याधी दूर करणारा संकटमोचक हनुमान मंत्राचा दररोज अकरा वेळा जप करा. हा हनुमंताचा अगदी सोपा मंत्र दररोज कोणत्याही वेळी जप करून पहा. आपल्याला अजान शत्रूपासून भीती राहत नाही, कोणतीही व्याधी राहत नाही, येणारी संकटे दूर पळून जातात. या मंत्राने तरुणांची इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आपल्यामध्ये असणारे षटरिपूंना थारा मिळत नाही. उदाहरणार्थ मोह, माया, क्रोध, मद, मत्सर. घरामध्ये समाधान राहते. पूर्ण हनुमंतावर श्रद्धा ठेवून मनोभावे या मंत्राचा जप अकरा वेळा तरी करा. ओम नमो हनुमते रुद्र अवताराय सर्व शत्रू संहाराय सर्व रोग हराय सर्व वशीकरणाय रामदूताय स्वाहा. या मंत्राचा आपल्याला जमल त्या पद्धतीने चाल लय लावून जप करायचा. मंत्रामध्ये चाल महत्त्वाची नाही, तर या मागचा भावार्थ महत्त्वाचा आहे. तर दररोज अकरा वेळा जप करून पहा आणि कॉमेंट्समध्ये आपला अनुभव लिहा. आपल्याला मंत्र आवडल्यास लाईक शेअर करा. ओम नमो हनुमते नमो नमः.